कैलासवासी पहलवान बाळासाहेब होळकर ज्या वेळेला कुस्ती धरत होते त्यावेळेला हिंद केसरी मारुती माने भाऊंनी त्याच्या बा- बाळासाहेब होळकर यांच्या पाठीवर थाप मारून सांगितलं होतं, या पश्चिम महाराष्ट्रातला माझ्या नंतर हिंद केसरी बनायला पात्र कोण असेल तर या किड बिसरीचा बाळासाहेब होळकर पैलवान पात्र असेल.
शेडगे सर,
बोला.
या कुस्तीला
निमंत्रण देतोय. उद्या रक्तदान शिबिर नरेश शिंदे यांनी घेतलेला. फोन केलेला होता की मैदान ची ताकद कशावर आपण बघणार आहे, तर या साऊंड सिस्टीम वर बघणार आहे. आणि या साऊंड सिस्टीमची मान्य पहलवान नितीन भाऊ आमुने आपण दोघांनी हलगी होत्या ही याचे एक कॅशियर आमुने या ठिकाणी आपण देतो, कारण कुस्ती मोठे आणि या कुस्ती मैदान करण्यासाठी
हो हो बरोबर. थोडं नाही नाही
यातली एकही कुस्ती सुटणार नाही.
सोडणारही नाही. टायमिंग गेलं तर तुम्हाला संपला.
हो. गर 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 गर. आणि प्रथमेश
हा, चला.
व्यापारी असोसिएशन हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथमेश पाटील बेनापूर, सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र शिंदे ताते यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. ताना शिंदे सरपंच साहेबांच्याकडून पाटील साहेब श्रीकांत.